नमस्कार, आपण आलेलो आहोत आता येवल्यामध्ये मल्टीप्लायरचे रिझल्ट आणि शेतकऱ्यांची मुलाखत. तर आपण आता शेतकरी आणि आपले मल्टीप्लायर विक्रेते खांगळ साहेब आणि शेतकरी, काय वाटतं तुम्हाला मल्टीप्लायरबद्दल?
मल्टीप्लाय वापरल्यामुळे आहे ना रिझल्ट चांगले आहे आणि मी वापरलेले आहे, आपल्या शेजारच्यांनी वापरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना त्यांना मी सांगितलं होतं वापरा, पण ते काय वापरीना. तर मग आता त्यांनी अनुभव घेतला. आता एक जण जोडीदार आहे, तो घेऊन गेलेला आहे माझ्याकडून 2 किलो.
बरोबर.
मी वापरून पाहतो म्हणे कसं काय रिझल्ट आहे, काय आहे. म्हणलं वापरून पहा.
हा, बरोबर. आता आपल्याला अनुभवातून जे बोलायचं आहे ते महत्वाचं बोलायचं आहे. म्हणजे कसं का आपण जे केळीचे रोपं आणले ते तुमच्या बरोबरचे जे शेतकरी आहे त्यांनी आणि तुम्ही बरोबरच आणले, बरोबर?
हां हां,
हा. आणि लागवडी तुमच्या बरोबरच्याच आहेत, बरोबर.
बरोबर
आता त्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये आपल्याला ग्रीनरीमध्ये फरक वाटतोय, गडाच्या साईजमध्ये फरक वाटतोय,
आहेच. समजाच्या याच्यात फरक आहे, मुळवीमध्ये फरक आहे.
बरोबर?
आज त्यांचे मुळे काहीचे चोपक झालेले आहे पावसामुळे.
हो हो हो, बरोबर बरोबर. मग आता मला जे बोलायचं होतं ते तुम्ही जे साक्षात अनुभवलंय ते तुम्ही सांगतायत, आनंदाची गोष्ट आहे.
हा हा हा.
दुसरी गोष्ट अशी आहे का जे बाजूचे जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना काय वाटतं याच्यामध्ये प्लॉटकडे पाहिल्यावर काय वाटतं?
नाही, बरेचसे जण केळीवाले ना, आमचे 2-4 ग्रुप माणसं आहे ना ग्रुपमधले, ते येऊन पाहून गेले.
बरोबर
ते म्हणे तुमच्यासारखं केळीचा बाग कोणाचाच नाही म्हणे.
बरोबर बरोबर बरोबर. हा, म्हणजे आज रोजी तुमचे 6 शेतकऱ्यांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये डॉक्टर एकच आहेत, प्रोडक्ट सारखेच आहेत, फक्त आपण ह्या प्लॉटसाठी मल्टीप्लायर वापरलं आणि त्यांनी वापरलं नाही, तर त्यामुळे इतकं त्यांचं नुकसान झालं.
एकच एकच वापर नाही, वापर
म्हणजे आज ते प्लॉट ह्या प्लॉटची बरोबरी करू शकत नाही.
नाही,
म्हणजे भविष्यात तुमचा अर्धा खर्च हा या प्रोडक्टमुळं वाचलाय, बरोबर?
वाचलाय आहे.
मग आता तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार काही मल्टीप्लायर आपण बाकी शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे.
बरोबर बरोबर
कारण की त्यांनी ना जो मुळीचा ग्रोथ आहे हा चांगला होतो आणि त्याची पिकाची क्षमता वाढते टिकवण्याची याची ती.
बरोबर बरोबर.
तुम्ही कांद्याच्या रोपाचा अनुभव सांगितला ते थोडं सांगा ना परत. आपण या पिकावर
कांद्याच्या रोपाचा अनुभव म्हणजे मी ज्या टायमाला बी पेरलं त्या टायमाला आहे ना, त्या टायमालाच त्याला चोळून घेतलेलं होतं. चोळून घेतल्यानंतर आता काल परवा लागण झाली आपली, तर ते आम्हाला 14 बाया लावायला ना 11-12 बाया उपटायला होत्या रोप. एवढा मुळवा वाढतो त्याला, डायरेक्ट जमिनीच्या वर मुळे येले होत्या त्याच्या रोपाच्या.
का म्हणजे एकंदरीत तुमचा अनुभव परफेक्ट आला म्हणून.
हो, परफेक्ट आहे, म्हणजे बरं आहे.
चालेल, धन्यवाद.
मित्रांनो, आपण बघू शकतो आज रोजी एका घडाच्या फणीची संख्या कमीत कमी 15 ते जास्तीत जास्त 22 ते 24 पर्यंत आहे.
बोला.
आता ज्या प्लॉटला वापरलं नव्हतं आपण त्या प्लॉटमध्ये जाऊन बघितलंय तर त्यांची संख्या 9 ते 13 लास्टची संख्या आहे आणि साईजमध्ये खूप फरक आहे. म्हणजे आपल्याला आज ज्या घडामधून जी फणीची संख्या आहे म्हणजे त्यांचं एंडिंग 13 पर्यंत थांबतोय आणि आपला 24 पर्यंत थांबतोय, म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. तर हा फरक फक्त मल्टीप्लायरचा आहे, कारण मल्टीप्लायर पासून आपल्याला सेंद्रिय कर्ब, सगळ्यात महत्वाचं मातीचं जीवन, ज्या पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये आजारापासून आपण मुक्त होतो त्यावेळेस आपलं शरीर सुंदर, स्वच्छ, सुदृष्ट असतं. त्या पद्धतीने आपण काळ्या आईची जर जोपासना मल्टीप्लायर पासून जर केली तर 100% हा रिझल्ट आपल्याला जाणवतो. म्हणून हे जे आपलं मल्टीप्लायर जे प्रोडक्ट आहे सर्व शेतकऱ्यांनी प्रत्येक पिकासाठी 100% वापरलं गेलं पाहिजे. नमस्कार.